नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी अशोक खाडे. महाराष्ट्र टुडे चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विधानसभा उमेदवारी संदर्भामध्ये पुण्यामध्ये काल मुलाखती पार पडल्या. बीड जिल्ह्यामधून 6 विधानसभा मतदारसंघासाठी तब्बल 50 ते 60 इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. विशेष म्हणजे स्वतः sharadpawar यांनीच या मुलाखती घेतल्या. पक्ष निरीक्षक म्हणून मराठवाड्यासाठी बीडचे खासदार bajrangsonwane हे स्वतः उपस्थित होते. मात्र या मुलाखतीसाठी त्यांच्याच पक्षाचे जिल्हाध्यक्ष व बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे गैरहजर होते. बीडमधून संदीप क्षीरसागर यांना उमेदवारी मिळू नये यासाठी त्यांच्याच पक्षातील एक गट सक्रिय झाल्याने आता बीडच्या उमेदवारीवरून sharadpawar यांचा पक्ष फुटण्याच्या उंबरठ्यावर आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आमदार संदीप क्षीरसागर हे ओबीसी असल्याने त्यांच्याच पक्षामध्ये त्यांना टार्गेट करण्यात येत असल्याची जोरदार चर्चा आहे. beedvidhansabha मतदारसंघामध्ये मराठा समाजातील उमेदवार असावा अशी आग्रही भूमिका खासदार bajrangsonwane यांनी घेतली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये लक्ष्मणाप्रमाणे bajrangsonwane यांना साथ दिली त्याच आमदार संदीप क्षीरसागर यांना अवघ्या 4 महिन्यात खासदार bajrangsonwane यांनी टार्गेट केल्याने पुन्हा एकदा मराठा नेते आणि शरद पवारांच्या पक्षाला ओबीसी नेते चालत नाहीत हे सिद्ध होत असल्याची जोरदार चर्चा आहे. काल पुणे येथे ज्या मुलाखती झाल्या त्या मुलाखतीमध्ये सोनवणे हे पत्रकार भागवत तावरे यांच्या सोबत होते. एवढेच नाही तर beedvidhansabha मतदारसंघातून sharadpawar यांच्या पक्षाची उमेदवारी भागवत तावरे यांनाच मिळावी यासाठी bajrangsonwane यांनी जोर लावला असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे काहीही झाले तरी beedvidhansabha मतदारसंघामधून पवारांच्या पक्षाची उमेदवारी ओबीसी नव्हे तर मराठा समाजातील इच्छुकांना मिळावी अशी भूमिका beedvidhansabha मतदारसंघातील शरद पवारांच्या पक्षाच्या मराठा नेत्यांची असावी असे म्हटले जात आहे. खासदार bajrangsonwane यांनी सुद्धा आमदार संदीप क्षीरसागर यांना पडद्याआडून विरोध करत भागवत तावरे यांची बाजू लावून धरल्याची चर्चा आहे. त्यामुळेच की काय आमदार संदीप क्षीरसागर यांनी पुणे येथील पक्षाच्या मुलाखतीसाठी जाणे टाळले असावे. पक्षासाठी लोकसभा निवडणुकीत जीवाचं रान केलं, ओबीसी नेत्यांची दुश्मनी पत्करली, तरी सुद्धा आपल्याच पक्षातील नेत्यांकडून आणि ज्यांना आपण निवडून आणले त्यांच्याकडूनच विरोध होत असेल तर मुलाखतीसाठी जायचं कशाला, कदाचित अशी भूमिका संदीप क्षीरसागर यांनी घेतली असावी. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांना निवडून आणायचे आहे त्यांच्यासाठी ओबीसी नेत्यांचा रोष पत्करला. एकही मोठा नेता नसताना, सर्व नेत्यांनी साथ सोडली असताना आमदार क्षीरसागर हे पक्षाशी एकनिष्ठ राहिले. पक्षाबरोबर ते एकनिष्ठ राहिल्यानं आज विजय झाला. संपूर्ण जिल्ह्याची प्रचार यंत्रणा हाती घेत प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये bajrangsonwane यांना कसे मताधिक्य मिळेल यासाठी त्यांनी नियोजन केलं. साम दाम दंड याप्रमाणे bajrangsonwane यांना साथ दिली. त्याच खासदार bajrangsonwane यांनी अवघ्या 4 महिन्यात संदीप क्षीरसागरांची साथ सोडल्याची चर्चा आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहून sharadpawar यांनी दिलेली जबाबदारी संदीप क्षीरसागर यांनी यशस्वीरित्या निभावत bajrangsonwane यांना विजय मिळवून दिला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन sharadpawar त्यांच्या या कामाची त्यांना पावती देणार आहेत का, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. आमदार संदीप क्षीरसागर यांना टाळून मराठा समाजातील उमेदवारांना उमेदवार पवारांनी दिला तर sharadpawar हे ओबीसी नेत्याचा निवडणुकीपुरता वापर करतात आणि नंतर फेकून देतात असा त्याचा अर्थ होणार का, किंवा असा त्याचा अर्थ होतो, अशी आता सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा होताना दिसत आहे. beedvidhansabha मतदारसंघात आमदार संदीप क्षीरसागर यांना पक्षाने डावलून दुसऱ्याला उमेदवारी दिली तर लोकसभा निवडणुकीत पक्षनिष्ठा म्हणून इमानदारीनं काम केल्याची किंमत खऱ्या अर्थानं मोजावी लागली, संदीप क्षीरसागरांना मोजावी लागली असं म्हणायला हरकत नाही. कारण उमेदवारीवरून डावलले गेले तर संदीप क्षीरसागर यांचे मोठे राजकीय नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना विरोध केल्याने ओबीसी समाज मतदान करणार नाही, तर दुसरीकडं उमेदवारीवरून सध्या जे सुरू आहे त्यावरून मराठा समाज सुद्धा जवळ करेल असं दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी आमदार संदीप क्षीरसागर यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाल्याचं दिसून येत आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांना बीडमधून sharadpawar खरंच उमेदवारी देणार आहेत की नाही याबद्दल आपल्याला काय वाटतं? पत्रकार भागवत तावरे यांना उमेदवारी मिळेल का याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? खासदार bajrangsonwane यांनी बीडच्या उमेदवारीवरून संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात घेतलेली भूमिका योग्य वाटते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला सांगा. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या विषयावर चर्चा करतो, आपण कमेंट केल्यात, या विषयावर सुद्धा कमेंट करा, फक्त चुकीच्या कमेंट करू नका. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.